पुण्यातील शनिवार वाड्याला बॉम्बने उडवण्याची धमकी जी आहे ती कंट्रोल रूमला आल्यानंतर आता शनिवार वाड्याचा परिसर जो आहे तो पूर्ण रिकामा करण्यात आलेला आहे. अनेक बॉम्ब स्क्वॉड पथकं असतील, त्यासोबतच अग्निशामक दलाचे जे काही पथकं आहेत ती आता शनिवार वाड्यामध्ये रवाना झालेली पाहायला मिळत आहेत. खरं तर शनिवार वाडा परिसरामध्ये एक बॉम्ब ठेवला आहे अशी माहिती जी आहे ते पुणे कंट्रोल रूमला अशी मिळाली होती आणि त्यानंतरच पूर्ण शनिवार वाडा जो आहे तो आता खाली करण्यात आलेला आहे. आपण पाहतो कशा पद्धतीने इथे जी आहे ती तपासणी सुरू आहे. बेवारस बॅग जी आहे ती ठेवल्याचं देखील या कॉलच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं. खरं तर आज शनिवार असल्यामुळे शनिवार वाड्यामध्ये जी आहे ती सकाळपासूनच पर्यटकांची जी आहे ती गर्दी पाहायला मिळत होती. मात्र अशा पद्धतीचा कॉल आल्यानंतर सर्वांना जे आहे, सर्व पर्यटकांना जे आहे ते आता बाहेर काढण्यात आलेलं आहे. आणि इकडे जर पाहिलं तर बॉम्ब शोधण्याचं काम सध्या यांच्याकडून सुरू आहे. सर्वांना बाहेर काढलेलं आहे. खरं तर गर्दी जी आहे ती मोठ्या प्रमाणात होती. बाहेर जे आहेत ते लोक गेटवर देखील आता गर्दी केलेली पाहायला मिळते. सर्वांच्या गाड्या ज्या आहेत त्या देखील आतच लावलेल्या आहेत. मात्र सर्वांना बाहेर काढण्यात आलेलं आहे. सगळी खबरदारी जी आहे ती घेण्यासाठी सर्वांना बाहेर काढलेलं पाहायला मिळतंय. बॉम्ब शोधण्याचं जे काम आहे किंवा जी बॅग शोधण्याचं काम आहे ते सध्या सुरू आहे. त्यासाठीची जी ही आपण पाहतोय ती तपासणी देखील यांच्याकडून आता सध्या सुरू आहे. यासोबतच श्वान पथक जे आहे बॉम्ब स्क्वॉड शोधण्यासाठीचं तर ते देखील इथे रवाना करण्यात आलेलं आहे. आणि शनिवार वाड्याच्या प्रत्येक कोपऱ्यात जाऊन जे आहे ते आता हे सर्व पथकं जे आहेत ते काम करताना पाहायला मिळत आहेत. खरं तर सकाळी अशा प्रकारचा एक कॉल कंट्रोल रूमला मिळाला आणि त्याच्यानंतर इकडे जर पाहिलं तर अशा पद्धतीने सध्या ही जी बॅग आहे ती शोधण्याचा तो प्रयत्न आहे ते हे सगळे लोक करताना पाहायला मिळतात. मोठ्या संख्येने गर्दी जी आहे ती शनिवारवाडा परिसरात खरं तर आज शनिवारमुळे होती. मात्र अशा प्रकारची धमकी जी आहे ते धमकीचा कॉल जो आहे तो प्राप्त झाल्यानंतर आता संपूर्ण शनिवारवाडा जो आहे तो आता खाली करण्यात आलेला आहे. विविध पथकं जी आहेत ती देखील आता हा बॉम्ब शोधण्याचा प्रयत्न जो आहे तो शनिवारवाडा परिसरात करताना पाहायला मिळतात. पुण्याहून मोना यनपुरे, सिविक मिरर.